नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण या व्हिडिओमध्ये 15 ऑगस्टला होणार चौधरवाडीचं मैदान, त्या मैदानाबद्दल बोलणार आहे. या मैदानामध्ये मथुर बकासूर येणार का, मथुर बकासूर कोणासोबत पळणार, याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्या जे मैदान होतं आहे 15 ऑगस्टला चौधरवाडीचं, या मैदानाबद्दल आपण व्हिडिओमध्ये बोलणारच आहे. पण जे गेले 2 दिवस जे काही चालू आहे मित्रांनो, मथुर बकासूर यांच्याबद्दल जे लोक गैरसमज करून घेत आहेत, म्हणजे लोक भांडणं लावायची कामं करत आहेत. बरेच प्रकार या 2 दिवसामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये घडलेले आहेत. व्हिडिओच्या खाली काही कमेंट करणे, नको त्याला ट्रोल करणे, बकासूर हरला तर बकासूरला ट्रोल करणे, मथुर एखाद्या वेळेस हरला तर मथुरला ट्रोल करणे, हा सगळा प्रकार गेली काही दिवस चालू आहे कमेंट सेक्शनमध्ये. मित्रांनो, दोन्ही महादेवाचे नंदी आहेत. आपल्याला समजलं पाहिजे आपण कोणाबद्दल बोलतोय काय. म्हणजे तुमच्यासाठी एकच बैल प्रिय आहे असं नसतं, दोन्ही आपले महादेवाचे नंदी आहेत. शेवटी दोन्ही आपल्याला प्रिय पाहिजेत. आणि मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त पण बरेच नंदी आहेत, त्यांनासुद्धा कोणी ट्रोल करू नका. आपण सर्वजण शेतकरी कुटुंबातील आहे आणि हा आपला पूर्वीपासूनचा नाद आहे, एक परंपरा आहे. ती परंपरा आपण आहे तशी पुढे चालवण्याचा प्रयत्न करत आहे. या गोष्टीचं भान ठेवून सर्व बैलगाडाप्रेमींनी कमेंट करत जावा. आपल्यामुळे कोणत्याही बैलगाडा मालकाचं, बैलांचं मन दुखावलं नाही पाहिजे, कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. मित्रांनो, आत्ता जे मैदान झालं भवानवाडी दहिवडी येथे, आणि या मैदानामध्ये सेमी क्रमांक 3 पुकारला आणि या 3 नंबरच्या सेमीमध्ये मथुर आणि बकासूर शेजारी शेजारी होते, गाडी शेजारी लागलेली, 7 नंबर फाटी आणि 6 नंबर फाटीवरती. तर या मैदानामध्ये बकासूरने सेमी फायनलला निकाल घेतला आणि मथुर या सेमीमध्ये पराभव झाला. शेवटी खेळ आहे, हारजीत होत असते, कोण आज जिंकेल कोण उद्या जिंकेल, परंतु याचा अर्थ असा नाही की तो संपला. एका बकासूर फॅनने, म्हणजे बकासूर फॅन म्हणता येणार नाही कारण बकासूर फॅन असे नाहीत, कोणीतरी एका कोणतरी तिसराच व्यक्ती होता, त्याने बकासूरच्या व्हिडिओखाली कमेंट केलेली, मथुरबद्दल कमेंट होती ती, आणि अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे बैलगाडी क्षेत्रातील ही. हे आपल्याला शोभत नाही. आपण सर्वजण नंदी म्हणून, एक महादेवाचा नंदी म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि ती कमेंट अतिशय खराब कमेंट केलेली, म्हणजे ती आपण इथे बोलू पण शकत नाही अशी कमेंट होती. आणि या कमेंटबद्दल स्वतः मामा असतील, मोहिल शेठ असतील, यांनी स्वतः बाईट दिलेली आहे आणि त्याबद्दल ते बोललेले आहेत की मथुर बकासूर भाऊभाऊ आहेत. आणि मोहिल शेठ बोलले की म्हणजे बकासूरच्या आधीपासून ते मथुरचे फॅन आहेत. जेव्हा मथुर पळत होता बिनजोडला तेव्हापासून ते मथुरच्या शर्यती बघतात, मथुरचे फॅन आहेत. आणि आता या गोष्टीवरती अजून पुढं काही होऊ नये यासाठी स्वतः मामाने हा निर्णय घेतला आहे की जर इथून पुढं बकासूर आणि मथुर एका सेमीमध्ये आले तर दोन्हीतली एकच गाडी पळणार. मामा बाईटच्या माध्यमातून बोलले की मी स्वतः राहुलभाईंना फोन करणार आणि सांगणार की दोन्हीमधील एकच गाडी पळेल, तुम्ही गाडी झुपताय का मी गाडी झुपू, किंवा मथुर आणि बकासूर दोन्ही पळणार. बघा मित्रांनो, एका कमेंटमुळे किती हे म्हणजे किती मोठा प्रकार घडू शकतो, त्यांच्यातले त्यांच्यासुद्धा वाद होऊ शकतात अशा गोष्टींमुळे. त्यामुळं कमेंट करताना विचार करून करत जावा. कोणालाही कोणाचंही मन दुखावलं नाही पाहिजे, कोणालाही यातून इजा झाली नाही पाहिजे. या क्षेत्रात तरच आपला काहीतरी उपयोग आहे. आणि मित्रांनो, हे क्षेत्र गेली बरेच दिवस झालं बंद होतं, ते आत्ता कुठे व्यवस्थित चालू आहे. हे परत बंद होऊ नये अशी अपेक्षा असेल तर मित्रांनो कृपया करून कमेंट करणं टाळा आणि बॅड कमेंट करणं तर अजिबात टाळा. अजिबात असली कमेंट आली नाही पाहिजे कोणत्याही व्हिडिओच्या खाली, सगळे आपलेच आहेत. आणि दुसरा प्रकार घडलेला तो म्हणजे सर्जाचे मालक अभिजित भैया पवार यांनीसुद्धा व्हिडिओ टाकलेली आहे. त्यामध्ये जेव्हा बकासूरने मथुरला त्या सेमीमध्ये पराजित केलं आणि त्यानंतर सहावा सेमी झाला. सहावा सेमी झाल्यानंतर कोणीतरी चिठ्ठी नेऊन दिली समालोचकाकडे, कोणतरी होता त्याने चिठ्ठी लिहून दिली आणि त्यामध्ये चिठ्ठीमध्ये लिहिलेलं की अटील ड्रायव्हर यांना अभिजित पवार यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. आणि मित्रांनो, हा प्रकार देखील त्यांना घरी गेल्यावरती लक्षात आला, त्यावरती त्यांनीसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तोही व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे काय प्रकार झाला आहे तुम्हाला समजेल. मित्रांनो, ते कधीच असं करणार नाहीत, म्हणजे ज्या गोष्टीमुळे वैर निर्माण होईल अशी कोणती गोष्ट ते करणार नाहीत. ते व्हिडिओमध्ये स्वतः रडले आणि एवढा मोठा गाडा मालक व्हिडिओमध्ये रडतो, त्यांच्या डोळ्यातून पाणी येतंय, ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आपल्यासाठी. आपण फॅन लोक आहे, आपण या क्षेत्राचा आनंद घेतला पाहिजे, सर्वांना सपोर्ट केला पाहिजे आपण सर्व बैलगाडी मालकांना, सर्वांच्या विजयात आणि पराभवात देखील सामील झालं पाहिजे, तरच आपलं हे चालू असलेलं बैलगाडी क्षेत्र एक शेतकऱ्याची ओळख हे पुढं महाराष्ट्रामध्ये चालू राहील. नाहीतर मित्रांनो बंद पडायला जास्त वेळ लागणार नाही. याआधी देखील स्टे आला होता, तो स्टे कसा तरी गेला मित्रांनो, अजून निर्णय आलेला नाही. त्यामुळं कमेंट करताना व्यवस्थित करा. आणि या क्षेत्रावरती कितीतरी गरीब बैलगाडी मालकांची, ड्रायव्हरांची, सुट्टी मेकरची, तिथे व्यवसाय करायला येणाऱ्या लोकांचे कितीतरी जणांचे पोट यावरती भरतात. त्यामुळे मित्रांनो याची काळजी आपण स्वतः घेतली पाहिजे. आणि फक्त यानंतर कमेंट करताना लक्षात ठेवा की दोन्ही नंदी आपलेच आहेत, कोणाची हार होऊ द्या, कोणीही जिंकू द्या, ते मालक मालक त्यांचं काय नसतं. आणि हे आपले फॅन लोक उगाच एकमेकाला वाईट कमेंट करत असतात, ट्रोल करत असतात. त्यांचे ते एकच असतात, ते पराभव स्वीकारतात किंवा जिंकले तरी ते एकमेकासोबतच असतात. असं काही नसतं की बैल जिंकलाय म्हणून जास्त उड्या मारतायत, असं काही नाही मित्रांनो. सर्व कधी कधी पराभवसुद्धा स्वीकारावा लागतो. त्यामुळे या क्षेत्रामध्ये सर्वांनी एकमेकाला धरून चाललं पाहिजे, तरच कुठंतरी आपलं हे क्षेत्र पुढं जाऊन टिकणार आहे. आणि आता जे उद्या मैदान होतं आहे चौधरवाडीचं, त्या मैदानामध्ये मथुर काही येणार नाही आहे, तो डायरेक्ट 17 तारखेच्या मैदानामध्ये पळणार आहे. आणि बकासूरसुद्धा एखाद्या वेळेस येणार नाही, तो सुद्धा 17 तारखेच्या मैदानामध्ये पळताना आपल्याला दिसणार आहे. जर उद्या मैदानामध्ये बकासूर आला तर उद्या बकासूर एका नवीनच चेहऱ्यासोबत पळण्याची शक्यता आहे. तो नवीन चेहरा, नवीन नंदी कोण असेल हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.